मी फार साधारण राहणारा मुलगा आहे, पण मी दिसायला छान आहे. अनेकदा माझ्याशी मुली मैत्री करायला बघत होत्या, पण मला माझ्या शिक्षणाकडे जास्त लक्ष असल्यामुळे या सर्व गोष्टीकडे दुर्लक्ष करत होतो. पण आता सर्व गोष्टीला बरेच दिवस होऊन गेले होते आणि मी कामाला पण लागलो होतो. माणूस जसा जसा मोठा होतो तसा तसा त्याच्यात बदल निर्माण होतात आणि तसेच माझ्यात सुद्धा होत होते. आता मला पण मैत्री करणे आवडू लागले होते, पण मैत्री करायची तरी कोणासोबत हा प्रश्न होता. कारण सकाळी उठले की काम आणि रात्र झाली तर घर, असेच रोजची दिनचर्या होती. आणि एक दिवस मी कामावर जात होतो. एक लहान मुलगा खेळत असताना बॉलच्या मागे धावू लागला आणि तो एका गाडी खाली येत होता, तर मी त्याला गाडी खाली येताना वाचवले. तो फार रडू लागला. लगेच काही लोक तिथे आले आणि म्हणाले, बरे झाले तू वाचवले नाही तर गाडी खाली आला होता. त्याच्या हाताला थोडे लागले पण होते आणि म्हणू लागले, हा नेहमी रोडवर खेळत असतो. मग मी त्याचे घर विचारले तर एकाने एक छोट्या घराकडे बोट दाखवला. मी त्याला घेऊन त्याच्या घरी गेलो. तिथे एक आजी होती आणि बाई आराम करत होती, कदाचित तिला बरे नसेल. तो मुलगा आता पण रडत होता. मी तिथे जाऊन विचारले, हा मुलगा इथेच राहतो का? मुलाचा आवाज ऐकून त्याची आजी बाहेर आणि विचारू लागली, काय झाले याला, का बर रडत आहे? आणि लगेच तिची आई पण आली. ती कानाला बांधून होती आणि असे वाटत होते तिला फार दिवस झाले बरे नाही आहे. नंतर ती पण मला विचारू लागली, काय झाले मुलाला म्हणून. मी सर्व गोष्टी सांगितल्या आणि बोललो, तुम्ही याच्याकडे लक्ष ठेवत जा. त्याच्या आईच्या डोळ्यात पाणी आले होते. मी तिला म्हणालो, याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जा. तर आजी बोलली, रात्री घेऊन जाणार, कारण होते ते पैसे याचे बाबा घेऊन गेले आणि हिला पण हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचे आहे. आता माझ्या पूर्ण लक्षात आले होते की यांच्याकडे पैसेची प्रॉब्लेम आहे. मी खिशातून पैसे काढले आणि त्याच्या आईला दिले आणि म्हणालो, आधी याला हॉस्पिटल घेऊन जा, कारण रात्री घेऊन गेले तर त्याचा हात अकडेल आणि तुम्ही पण दाखवून या. ते दोघेही माझ्या चेहऱ्याकडे बघू लागले आणि ती म्हणाली, मी तुम्हाला ओळखत नाही आणि तुमचे पैसे कसे घेणार? तर मी बोललो, तुम्ही याला हॉस्पिटलमध्ये घेऊन नाही गेले तर याला फार त्रास होईल आणि त्याची तब्येत पण खराब होऊ शकते. मी असे म्हणताच ती घाबरली आणि बोलली, ठीक आहे, आम्ही आताच जाऊन येतो दवाखान्यातून. आणि मला म्हणाली, तुम्ही तुमचा नंबर द्या, मी तुम्हाला फोन करून पैसे घेण्यासाठी बोलवणार.
त्यानंतर मी आपल्या कामाला जाण्यासाठी निघालो. मला त्यांची परिस्थिती पाहून फार वाईट वाटत होते आणि त्याच्या आईकडे पाहून दया पण येत होती. त्या दिवशी तर माझ्या डोक्यातून ते विचार हटलेच नाही आणि मला जवळपास एक महिन्यानंतर नवीन नंबरवरून कॉल आला आणि ती म्हणाली, मी विशाखा बोलते, तुम्ही मला हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी पैसे दिले होते. मी तिला म्हणालो, हो बोला, मी तुम्हाला ओळखले आहे. ती म्हणाली, मला तुमचे पैसे परत करायचे आहे, तुम्ही आज येऊन पैसे घेऊन जा, कारण अगोदरच फार दिवस होऊन गेले आहे. मी तिला कामावरून सुटल्या येतो तुमच्याकडे बोललो आणि जॉब नंतर तिच्याकडे पोहोचलो. मला घरी कोणीच दिसले नाही, फक्त तीच होती. तिने मला आत बोलवले आणि पाणी दिले. आता ती अगोदरपेक्षा बरी दिसत होती. मी तिच्या मुलाबद्दल विचारले तर म्हणाली, आताच तो आजी सोबत बाहेर गेला आहे. त्याला बरे आहे का आता? तर हो बरे आहे बोलली. तिने पैसे आणले आणि मला देऊ लागली. मी तिला म्हणालो, दिले का तुमच्या नवऱ्याने पैसे? तर ती शांतच होती. नंतर मी अजून तिला विचारले तर म्हणाली, त्यांनी नाही दिले. नंतर मी बोललो, तुम्हाला जर पैसेची आवश्यकता असेल तर असू द्या, मला नंतर दिले तर हरकत नाही. तर म्हणाली, आता पैसे घेऊन घ्या, कारण तसेही मी एक महिन्याच्या नंतर पैसे देईल म्हणून कामावरून बोलून आणले आहे. मी तिला विचारले, कुठले काम करता तुम्ही? तर म्हणाली, धुनी भांडीचे. मला हे ऐकून फार वाईट वाटले. मी पैसे न घेता तिला म्हणालो, तुमच्याकडे जेव्हा पैसे येईल तेव्हा द्या, कारण जे पैसे घेऊन तुम्ही मला देत आहात मला ते चांगले नाही वाटत. आणि तिथून जाऊ लागलो तर ती बोलली, चहा तर घेऊन जा. पण मी तिला नंतर कधी घेईल म्हणून तिथून निघून आलो. आठ दिवसांनी मला अजून तिचा कॉल आला आणि म्हणाली, उद्या माझ्या मुलाचा वाढदिवस आहे, म्हणून तुम्ही नक्की या, कारण तुमचे फार आमच्यावर उपकार आहेत. तुम्ही माझ्या मुलाचा जीव सुद्धा वाचवला आहे. मी तिला म्हणालो, मी काही उपकार नाही केले, पण उद्या नक्की येणार. मला एक खुशी पण वाटत होती की ती माझ्या कर्तव्याला विसरली नाही. मी एक टेडी बेअर घेतला, तसेच त्याला एक ड्रेस आणि तिला साडी. मधात गाडी थांबून एक केक घेऊन आलो. मी तिच्याकडे पोहोचलो तर वाढदिवसाची तयारीच सुरू होते. तिने मला बघितले आणि म्हणाली, तुम्ही थोडे लवकर आलात. मी तिला कपडे आणि केक दिला, तसेच बोललो, तुमच्या सर्व तयार झाल्यावर मला कॉल करा, तेव्हा मी येईल. तेव्हापर्यंत मी पण फ्रेश होऊन येतो. आणि मी घरी आलो. एक तासाने मला तिचा कॉल आला आणि म्हणाली, या लवकर, सर्व तयारी झाली आहे. आणि मी तिच्याकडे गेलो तर तिने मी दिलेली साडी घातली होती आणि त्याने पण मी घेतलेला ड्रेस घातला होता.
मला हे बघून फार आनंद झाला, पण ती आज फार छान दिसत होती. त्यानंतर आम्ही वाढदिवस साजरा केला. तिथे जास्त करून लहान मुले होती. मुलगा पण फार खुश दिसत होता. त्यानंतर मी निघालो तर म्हणाली, नाश्ता करून जा. तर मी तिला म्हणालो, नाही, आईने जेवण बनवले आहे. तर तिने मला केक दिला आणि मी तो खाऊन आपल्या घरी आलो. दुसऱ्या दिवशी तिचा मला कॉल आणि म्हणाली, काल मी तुमच्या सोबत बोलू शकली नाही आणि तुमचे आभार कसे मानायचे मला समजत नाही. आणि तुम्हाला अजून एक विचारते, तुम्हाला आमच्या घरचे काही खाणे चालत नाही का? मी तिला म्हणालो, असे काही नाही आहे. तर म्हणू लागली, जेव्हा पण तुम्हाला काही खाण्याचे म्हटले तर तुम्ही नेहमी नाहीच म्हणता. मी तिला म्हणालो, तुम्ही चुकीचा विचार करता आणि आता कधी तुमच्याकडे आलो तर नक्की काहीतरी घेईल. तर ती म्हणाली, रविवारी घरी या, कारण तुमचे पैसे द्यायचे आहे. मी तिला हो म्हणालो आणि कॉल ठेवला. रविवारी मी तिच्याकडे पोहोचलो. तिने माझ्याकडे बघून स्माईल दिली. तिच्या घरी ती आणि तिचा मुलगा होता. ती म्हणाली, चहा घेऊन येते. ती किचनमध्ये गेली आणि मी तिच्या मुलासोबत खेळत होतो. काही वेळाने ती आली. मी तिला विचारले, तुमचा नवरा मला कधी दिसला नाही. तर सांगू लागली, तो सकाळी गेला की रात्री येतो. तर तिला मी बोललो, मग पैसे पण तसेच कमवत असेल ना? तर ती नाराज होऊन म्हणाली, काय उपयोग पैसे कमवून, त्याचे पैसे त्यालाच कमी पडतात. म्हणून तर माझे पण पैसे घेऊन गेला होता. मी एवढे दिवस बीमार पडून होते ते सुद्धा त्याला समजले नाही. तिच्या बोलण्यावरून आपल्या नवऱ्याबद्दल नाराजी साफ समजून येत होती. मी तिला म्हणालो, तुमचा स्वभाव चांगला आहे, तसेच तुम्ही पाहायला पण सुंदर आहात, तरी तुमची त्याला कदर नाही आहे. तर म्हणाली, त्याला कदर असती तर तो असा वागला नसता. आणि माझ्याकडे बघून म्हणाली, तुम्ही मला ओळखत नसताना सुद्धा किती आमची मदत गेली आणि तो आपला असून सुद्धा काही उपयोगाचा नाही. तर मी विचारले, म्हणजे तुम्ही मला आता पण ओळखत नाही का? तर हसून म्हणाली, आता तर फार चांगल्याने ओळखते आणि नेहमी तुम्ही लक्षात राहाल. तिने मला पैसे दिले आणि मी जाऊ लागलो. जाताना तिला म्हणालो, करेल तुम्हाला कॉल आठवण आली की? तर म्हणाली, हो करा. काही दिवसांनी मी तिला कॉल केला आणि तिच्या तब्येतीबद्दल विचारपूस केली. त्या दिवशी आम्ही फार वेळ बोललो आणि आता नेहमी मी तिला कॉल करत होतो. माझे तिच्याशी भेटणे होत नव्हते, पण कॉलवर बोलणे होत राहायचे आणि त्यामुळे मला ती आवडू लागली होती. पण मनात अनेक विचार येत होते. म्हणून मी एकदा तिला म्हणालो, मी तुम्हाला आता नेहमी कॉल करणार नाही, कधी एखादी वेळेसच करेल. तर ती म्हणाली, असे का म्हणत आहात? तर मी म्हणालो, तुमच्याशी नेहमी बोलणे होते आणि त्यामुळे माझे मन तुमच्याकडे धावू लागते. तर अगोदर ती काही शांतच होती. त्यानंतर बोलली, माझे पण तसेच होत आहे.
कारण एकतर मला घरून काही मिळत नाही आणि माझ्याशी तो बरोबर बोलत पण नाही. तुम्ही आल्यापासून नेहमी तुमच्याशी बोलते, तसेच तुम्ही मला फार गोष्टी समजून सांगता आणि फार चांगल्या प्रकारे बोलता, म्हणून मला पण तुमच्या सोबत बोलायला आवडते. त्यानंतर आमचे बोलणे जास्तच होऊ लागले आणि अनेक गोष्टी समोर येऊ लागल्या. काही दिवसांनी मला बरे नव्हते म्हणून तिला दोन दिवस कॉल केला नाही. त्यानंतर तिचाच मला कॉल आला आणि म्हणाली, काय झाले दोन दिवस होऊन सुद्धा तुम्ही मला कॉल नाही केला. मी तिला सांगितले मला बरे नाही आहे. तर ती फार विचारपूस करू लागली आणि म्हणाली, मी तुम्हाला पाहायला येते. आता मला समजत नव्हते तिला हो म्हणू की नाही, पण एक चांगले झाले की त्यावेळेस घरी कोणीच नव्हते म्हणून तिला म्हणालो या. नंतर मी तिला पत्ता सांगितला आणि ती दुपारी घरी आली. मला पाहताच बोलली, काय झाले तुम्हाला आणि आता कसे वाटत आहे? मी तिच्याकडे बघितले आणि म्हणालो, तुम्हाला बघितल्यानंतर आता फार छान वाटत आहे. तर तिने एक नाजूक स्माईल दिली. ती माझ्या शेजारी बसली होती आणि आज पहिली वेळ अशी होती की आम्ही अगदी जवळ होतो, म्हणून मी तिला हळूच आपल्याकडे घेतले. तर ती म्हणाली, तुमची तर तब्येत बरोबर नाही ना? तर मी तिला म्हणालो, त्या तब्येतीची दवाई तुम्ही आहात. आणि जवळ घेऊन आम्ही एक झालो. भरपूर वेळ आम्ही त्याच स्थितीमध्ये होतो. त्यानंतर तर आमच्या अंगात सर्वत्र आग पसरली. मी लगेच एक एक करून त्या गोष्टीचा आनंद लुटू लागलो आणि त्यामुळे तिला पण आनंद होऊ लागला. ती मला म्हणाली, आज तुम्ही मला बरेच काही द्या, कारण मला या गोष्टीची गरज आहे. मी तिच्या बोलण्यानंतर अजूनच चांगल्या पद्धतीने आपले काम बजावत होतो. नंतर तर अजूनच मजा आली, कारण आता मी आत शिरलो होतो आणि वेगाने आपले काम करू लागलो. ती पण मला प्रतिसाद देऊ लागली. आम्ही त्या सहवासात फार दूरवर गेलो होतो आणि आपला आनंद व्यक्त करत होतो. त्या दिवशी आम्हाला त्या गोष्टीमुळे फारच छान वाटले आणि ती जाताना म्हणाली, आज अजून तुम्ही फार महत्वाची मला खुशी दिली. आता आमचे नेहमी बोलणे होत असते, तसेच वेळ बघून अनेक गोष्टी आम्ही एक एकमेकांना देत असतो. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.